ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. भाविकांचे सहर्ष स्वागत. ज्योतिबा मंदिर महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात मंदिर आहे. ज्योतिबा या देवाला ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावाने ओळखले जाते. ज्योतिबा मंदिराला दख्खनचा राजा असेही म्हटले जाते मित्रांनो. तर आम्ही एंट्री केल्यानंतर लगेच आमच्या समोर आलेली आहे पालखी. या ठिकाणी खूप लांब लांबून पालख्या येतात आणि ज्योतिबाचे दर्शन करण्यासाठी मित्रांनो. तर एंट्री केल्यानंतर आम्ही या ठिकाणी खूप सारे स्टॉल लागलेले आहेत. अ, जेवणाची उत्तम सोय आहे. इकडं राहण्यासाठी सुद्धा भरपूर सोय आहे. ज्योतिबा मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक देऊळ आहे. ह्यालाच केदारनाथ किंवा वाडी रत्नागिरी म्हणतात. दख्खनचा राजा म्हणून ओळखले जाणारे ज्योतिबा मंदिराचे मोठे मुख्य द्वारातून एंट्री केल्यानंतर शंभर पायऱ्या तुम्हाला खाली उतरावे लागतात. शंभर पायऱ्या उतरतानंतर हे पाहू शकता, लगेच तुम्हाला कलश दर्शन झाले असेल ज्योतिबा मंदिराचे. हे समोरील मंदिराचे कलश आपण बघू शकता. माझ्या संग मित्रांनो, तुम्ही एकदा सांगा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. मूळ मंदिर सतराशे तीसमध्ये नवजी सायाने बांधले होते. दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये ज्योतिबाची यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते आणि या ठिकाणी खूप गुलाल उधळला जातो. हे पाहू शकता, आम्ही सुद्धा एप्रिल महिन्यामध्ये आलेलो आहोत मित्रांनो, परंतु यात्रा संपलेली आहे. हे पाहू शकता, सर्व ठिकाणी तुम्ही गुलालच बघू शकता. चारी बाजूला नुसता गुलाल उधळलेला. ज्योतिबा संदर्भात एक कथा आहे. प्राचीन काळापासून कोल्हापुरात राक्षसाने हाहाकार माजवला होता. तेथील जनता त्याच्या हाहाकाराला कंटाळून गेली होती. त्याच्यानंतर कोल्हापुराच्या श्री अंबाबाईला सुद्धा त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. त्या राक्षसाच्या हाहाकाराला मुक्तता मिळण्यासाठी श्री अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वरला प्रसन्न केले आणि केदारेश्वरला आई अंबाबाईने विनंती केली, या राक्षसापासून आम्हाला मुक्ती मिळावे. आणि त्याच्यानंतर केदारेश्वरने या राक्षसाशी युद्ध केले आणि ज्या डोंगरावर युद्ध केले त्या डोंगरावर रत्नासुराचा वध केला आणि म्हणून या डोंगराला नाव पडले वाडी रत्नागिरी असे म्हटले जाते. ज्योतिबा मंदिरामध्ये गुलाल उधळण्याची प्रथा आहे. हे पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे गुलाल उधळत आहे. हे बघा मित्रांनो, गुलाल उधळून कसा आनंद हे घेत आहे. हे पहा मित्रांनो, किती गुलालाने हे सगळे गुलाबी गुलाबी सगळे मंदिर झालेले आहे. या ठिकाणी दोन नंदी सुद्धा आहेत. नंदी बसवेश्वर म्हणून इकडे आहे. या ठिकाणी तीन मंदिराचा समावेश एकाच ठिकाणी होतो. रत्नासुराचा वध केल्यानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली केदारेश्वरांना की हे असे संकट पुन्हा येऊ नये म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरिता ज्योतिबाचे मंदिर कोल्हापुराच्या दिशेने मंदिराचे मुख आहे. या ठिकाणी तीन मंदिरे आहेत. मध्यभागी केदार लिंगा लिंगाचे मुख मन मुख्य मंदिर आहे. या मंदिराचे बांधकाम ज्योतिबा भक्त किवळ गावचे नवजी ससे पाटलांनी केले आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Jyotiba मंदिर कोल्हापूर.